नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्याकडे हा तैवान पिंक पेरूचा प्लॉट आहे, दहाच महिन्यांचा प्लॉट आहे आणि अं, शेतकरी जे आहेत अतिशय जबरदस्त असं काम त्यांचं आहे. सर, नाव सांगा तुमचं.
संजय तुकाराम जाधव.
बरोबर. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण जे दाखवणार आहे दहा बाय पाचचं अंतर आहे. आंतरपीक कशा पद्धतीने त्यांनी घेतले आणि आतापर्यंत दहा महिन्यात दोन आंतरपिकं घेतले, तर आंतरपीक काय असतं, काय घेऊ शकता ते सगळ्यात महत्वाचं. आता मला तुम्ही सांगा, पहिलं आंतरपीक जे तुम्ही घेतलं ते कोणतं घेतलं होतं?
मी घेवडा घेतला. तीन महिन्यामध्ये पहिल्या म्हणजे चौथ्या महिन्यामध्ये घेवडा लावला.
घेवडा घेतला होता. हां हां
घेवड्याचं आंतरपीक काढून आता कांदा लावलाय.
बरोबर. आता हे कांद्याचं पण आंतरपीक बघा. आता आंतरपीक घेताना त्यांनी बघा बरोबर काळजी घेतलेली आहे. इकडं अंतर सोडलेलं आहे, बरोबर, ह्या बाजूला अंतर सोडलेलं आहे, म्हणजे पेरूचा याला त्रास नाही, याचा पेरूला त्रास नाही आणि स- सुंदर असं नियोजन केलं. आता ही जी कांदा पात त्यांनी घेतलेली, बरोबर. आता कांदा पात तुम्ही उद्याच काढणार आहे, बरोबर ना?
हो, उद्या.
आणि काय कांदा पातचे रेट पण आता कसे आहेत?
आता काल मी रात्री बा घेवड्याला निलावाला गेलो तर मी पंचवीस ते तीस रुपयापर्यंत मी मार्केट बघितले कांदा पातीचं.
बरोबर, म्हणजे पंचवीस ते तीस रुपयाला कांदा पात पण जाणार आहे, बरोबर.
हो.
आणि हे करताना कांदा पात आता हे हे करून कांदा विकून आता जे कांद्याची परिस्थिती हे करण्यापेक्षा कांदा पात तुम्हाला चांगले पैसे देणार आहेत, बरोबर बरोबर.
काम शंभर टक्के आता कांदा पात पैसे देणार आपल्याला. एका गल्लीमध्ये आपली कमीत कमी तीनशे चारशे भाजी निघणार आहे.
आणि बरोबर, हे एकदम जबरदस्त. दुसरी गोष्ट म्हणजे हा जर बघा दहा महिन्यांचा प्लॉट आहे, नियोजन त्यांनी एकदम चांगलं केलेलं आहे. आता दहा महिन्यांचा प्लॉट सत्तावीस हजार फोम एका एकरमध्ये बसलेले आहेत, एक हजार ऐंशी झाडं आहेत, बरोबर.
हो.
आणि पूर्ण अजून काही फोम बसवणं बाकी आहे. पेरू पण बघा एकदम जबरदस्त आहेत, म्हणजे बरोबर, कुठेही काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि एक लाख फोम बसणार आहे, बरोबर. हे सगळं नियोजन करताना त्यांनी जे काही मदत घेतली आहे, गुटले सरांचं मार्गदर्शन तुम्हाला आहे, जसं तुम्ही मागाशी सांगितलं, बरोबर.
पूर्ण पूर्ण टोटलपणे गुटले सरांनी दिले मला. हो.
तर अशा पद्धतीने जर काम केलं तर शेतकरी बांधवांना माझं हेच म्हणणं आहे की वर्षभर पेरू पीक हे येत असतं, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही आहे. धन्यवाद सर, तुम्ही जर जे पण काम करताय त्याच्याबद्दल.